आणि यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुणीनं आत्महत्या केली आहे. आपल्या प्रियकराच्या त्रासाला कंटाळून या तरुणीनं आपलं आयुष्य संपवलेलं आहे. हा प्रियकर जो होता या तरुणीला कायम वारंवार ब्लॅकमेलिंग करत होता आणि अखेर याच त्रासाला कंटाळून या तरुणीनं अखेर आपलं आयुष्य संपवलंय. प्रियकर सचिन भिसेवरती आता हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधली ही धक्कादायक घटना आहे. वारंवार प्रियकर हा या तरुणीला ब्लॅकमेल करत होता आणि याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून अखेर या तरुणीनं आपलं आयुष्य संपवलेलं आहे. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून आता या आरोपीला सुद्धा अटक केली आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत आहे. विजय, जर या तरुणीचं वय बघितलं तर अतिशय म्हणजे ही वयामध्ये सुद्धा आलेली नव्हती. अशा पद्धतीच्या घटना जर वारंवार राज्यामध्ये घडत असतील तर कुठेतरी कायदा सक्षम करण्याची गरज वाटते का?
नक्कीच सिद्धेजी, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही एकाच दिवसामध्ये दुसरी घटना म्हणावं लागत, कारण कालच छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबाद या ठिकाणी प्रियकरांनी आपल्या प्रेयसीला जे आहे ते घाटावरून ढकलून देऊन तिचा जीव घेतल्याची घटना जी आहे ती ताजी असताना काल पुन्हा प्रेयसीला ब्लॅकमेल करून जे आहे ते आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी देखील आता घटना घडलेली आहे.
हम्म
एका एकोणावीस वर्षीय तरुणीने जे आहे ते आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. तिचा प्रियकर जो आहे तो तिला ब्लॅकमेल करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्या तरुणीचं शिक्षण जे आहे ते डॉट कॉम झालं होतं. त्यानंतर ती शिक्षण तरुणी जी आहे ती एका खाजगी रुग्णालयामध्ये देखील ते काम करत होते. दोघेही त्याच रुग्णालयामध्ये काम करत होते. मात्र त्या ठिकाणी जर पाहिले तर दोघांचे प्रेम संबंध जुळले होते. त्यानंतर आता त्या तरुणीकडून तरुणीने जे आहे ते त्या तरुणास बोलण्यास नकार दिला. त्यामुळे या तरुणाकडून तिला वारंवार जे आहे ते स्नॅपचॅट जे आहे त्या ऍपद्वारे तिला सातत्याने मेसेज केले जात होतं, तिला ब्लॅकमेल केलं जात होतं, मला एक चान्स दे असं देखील म्हणलं जात होतं.
हम्म हो
मात्र ती तरुणी जी आहे ती तिला अनेक वेळा तिनं त्या तरुणास या बाबतीत विनवणी देखील केली होती. मात्र त्या तरुणाकडून तिला मानसिक
खरंय खरंय विजय, त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पोलीस कशा पद्धतीची ऍक्शन घेतात आणि नंतर या प्रकरणामधून सुद्धा कोणकोणते खुलासे समोर येतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.